नमस्कार, जे के किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण असा हा रवा ढोकळा बनवणार आहे. हा रवा ढोकळा आपल्याला असा झटपट नाश्त्यासाठी हा तयार होतो आणि आपण तर बेसन पिठाचा ढोकळा तर खाल्लेलाच आहे, पण रवा ढोकळासुद्धा असा खूपच छान आणि स्पॉन्जी असा हा ढोकळा होतो. बघू शकता तुम्ही, मी असा हा ढोकळा बनवला आहे आणि असा छान असा आपण हा कापून पण घेतलेला आहे. आता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्यासाठी मी अर्धा कप रवा घेतला आहे. तुम्ही वाटीचं प्रमाण घेऊन करू शकता. जर तुमच्याकडे हे मेजरमेंट नसेल तर तुम्ही वाटीने त्याचं प्रमाण घेऊ शकता. आता आपण जेवढा रवा घेतला आहे तेवढंच मी दही घेतलं आहे आणि त्यानंतर आपण हे सर्व असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता, असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये जर आपल्याला पाण्याची जर आवश्यकता वाटली तर आपण त्यामध्ये पाणी घालणार आहे. आता यामध्ये आपल्याला पाण्याची सुद्धा आवश्यकता वाटते, त्यासाठी आपण थोडंसं पाणी घालणार आहे. आपण त्याची कशी कन्सिस्टन्सी ठेवायची त्या पद्धतीने आपण त्याचं पाणी घालतोय, पद्धतीनेच मी हे मिक्स करून घेणार आहे. आपण जसं बेसन पिठाचा ढोकळा बनवतो त्याच पद्धतीने सुद्धा आपण याचा ढोकळा बनवणार आहे. बघू शकता की ह्या सर्व असा मी मिक्स करून घेणार आहे. एका साईडनेच फेटायचं आहे आपल्याला, एका डायरेक्शनने फेटायचं आहे. आता त्यानंतर ना आपण हे आता हे फेटून झाल्यानंतर आपण यामध्ये तेल घालणार आहे. आपण थोडंसं असं तेल घालायचं आहे, एक चमचाभर असं तेल घालायचं आहे आणि ते सुद्धा आपण हे मिक्स करून घेणार आहे. बघू शकता, ते सुद्धा आपण असं मिक्स करून घ्यायचं आहे. छान असं आपलं हे बॅटर तयार झालं आहे. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालणार आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे. आपण मीठसुद्धा यामध्ये असंच मिक्स करून घेणार आहे आणि झटपट असा हा तयार होतो आणि जास्त वेळ पण लागत नाही तयार करण्यासाठी, जास्त काही लागत नाही. आता त्यानंतर आपण हे झाकून ठेवलं आहे, वीस मिनटं झाकून ठेवायचं आहे. वीस मिनटं झाल्यानंतर मी त्यामध्ये इनो घातला आहे. इनो घातल्यानंतर आपण त्याचं थोडंसं त्यामध्ये पाणी घालायचं आहे, जेणेकरून तो ॲक्टिवेट होईल म्हणून थोडंसं पाणी घालायचं आहे आणि पुन्हा आपण चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि मिक्स करून झाल्यानंतर जास्त वेळ लावायचा नाही आहे, लगेचच आपण ते लगेचच आपण ते भांड्यामध्ये टाकून घेणार आहे. जे बॅटर जे आपण बनवलं आहे ते लगेच आपण भांड्यामध्ये टाकून घेणार आहे. बघू शकता, संपूर्ण असं आपलं हे मिक्स झालं आहे. थोडंसं पाणीसुद्धा मी टाकलं आहे, थोडंसं कमी पडत आहे त्यामुळे थोडं पाणी टाकलं आहे. आणि बघू शकता तुम्ही आपली ही कशी कन्सिस्टन्सी झाली आहे पीठ बॅटरची आपल्या. आता आपण एका भांड्याला हे जे भांडं घेतलं आहे, मी कुकरचं भांडं घेतलं आहे आणि त्याला मी हे तेल लावून घेतलं आहे. आणि तेल लावल्यावरच आपण त्याला हे बॅटर जे केलं आहे आपण हे संपूर्ण यामध्ये टाकणार आहे.
बघू शकता असं तेल संपूर्ण भांड्याला मी हे तेल लावून घेतलं आहे आणि आता ते जे आपण बॅटर बनवलं आहे ते असं टाकलं आहे. बघू शकता त्याची कन्सिस्टन्सी कशी आहे, कसं योग्य झालं आहे आपलं हे. आणि आता आपण हे सगळं सर्व असं हे बॅटर टाकून घेतलं आहे. झटपट होतो, कुकरमध्ये लावला की मग तो झटपट होतो. अर्ध्या तासामध्ये आपला हा ढोकळा संपूर्ण तयार होतो. आता यामध्ये मी थोडीशी लाल लाल मिरची पावडर टाकून घेणार आहे. आपण यामध्ये काही तिखट टाकलेलं नाही आहे म्हणून थोडीशी मी लाल मिरची पावडर टाकून घेणार आहे. बघू शकता अशा प्रकारे आपण ही लाल मिरची पावडर मी यामध्ये घालून घेतली. आता कुकरमध्ये मी ते लावून घेणार आहे. का कुकरमध्ये पाणी टाकून स्टँड ठेवून वरून कुकरचं भांडं ठेवून त्यावर झाकण ठेवणार आहे, जेणेकरून त्याचं जर पाणी जरी आलं तर ते वर येणार नाही, म्हणून मी त्यावर झाकण ठेवून ते कुकर कुकरचं झाकण लावून घेणार आहे. आणि नंतर ना त्याची शिट्टीसुद्धा लगेचच काढून घ्यायची, आपल्याला नुसती वाफ द्यायची, त्यामुळे शिट्ट्या काय होऊन द्यायच्या नाही, त्यामुळे आपण शिट्टीसुद्धा काढून घेतली. आता आपलं हे जे ढोकळा आहे हा आपल्या अर्धा तासामध्ये तयार झाला आहे, जास्त वेळ लागत नाही. बघू शकता आपला मी त्यामध्ये सुरी घालून बघितली, आपलं हे ढोकळा तयारच झाला आहे. आता बघू शकता अशा प्रकारे तयार झाला आहे. आता जो हा ढोकळा आहे हा मी त्याला पलटी मारणार आहे. आता पलटी मारल्यानंतर आपली ही खालची साईड आली आहे वरनं, पण मी जी मिरची घातलेली आहे ती साईड मला वरनं ठेवायची आहे, म्हणून मी अशा हातावरनं त्याला परत पलटी मारली आहे, बघू शकता तुम्ही. आणि एका ठिकाणी क आता कढई गरम करायला ठेवली आपण. कढईमध्ये मी थोडंसं तेल टाकलं आहे. त्यानंतर आपण त्यामध्ये जिरे, मोहरी फोडणी द्यायची आपण आणि जे मिरच्या घालायच्या हिरव्या मिरच्या आपण त्यामध्ये काप पाडून हिरव्या मिरच्या घातल्या आहे. त्यानंतर कढीपत्ता टाकला आहे आणि हे सर्व असं कडकडीत अशी फोडणी द्यायची आपण याला. छान अशी आपली ही फोडणी झाली आहे. नंतर ना त्यामध्ये थोडासा हिंग घालायचा आहे, बघू शकता असा आपण हा हिंगसुद्धा आपण यामध्ये घातला आहे, जेणेकरून आपला जो ढोकळा आहे याची टेस्ट खूप छान लागेल. आता संपूर्ण आपण हे ढोकळ्यावर टाकून घेणार आहे. असं ढोकळ्यावर आपण हे टाकून घेतलं आहे, बघू शकता. आणि अशा प्रकारे मी हे कापून घेणार आहे, बघा बघू शकता. त्यावर आपण थोडीशी कोथिंबीरसुद्धा घालून घेतली आहे. स्पॉन्जी असा ढोकळा तयार झाला आहे. व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you.